Sarpanch Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाची भेट आज गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या भेटीदरम्यान धनंजय देशमुख, वैष्णवी देशमुख यांनी गृहराज्यमंत्री असलेले योगेश कदम यांच्याकडे काय मागणी केलेली आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
केज पोलीस स्टेशनच नाही तर ज्या दिशेला आरोपी गेले वाशी पोलीस स्टेशनला धाराशिव जिल्ह्यामध्ये, तिथले सुद्धा सन्माननीय जे घोले म्हणून पी आय होते त्यांनी पी एस आय त्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि जर ज्या दिवशी नऊ डिसेंबरला यंत्रणेला माहित होतं ह्या दिशेला नेलंय, आमचे मसजोगचे काही ग्रामस्थ म्हणजे तरुण मुलं ज्यावेळेस केज पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस त्यांनी जाणीवपूर्वक विरुद्ध दिशेला ह्या बाजूला उत्तरेकडे जीवाचीवाडी गाव आहे त्या बाजूला सांगितलं की संतोष अण्णाला इकडं नेलंय आणि नेलं होतं इकडं चिंचोली शिवारामध्ये. यंत्रणेनं जाणीवपूर्वक दिशाभूल केली आणि आरोपीला सहकार्य केलं. दुसरा मुद्दा असा साहेब, आता याच्यानंतर तर पुढच्या काही घटना घडल्यात, पण आता ज्या जेल प्रशासनाची अशी एक म्हणजे हे आहे मुजोरी आहे, तिथं आम्ही एक सीसीटीव्ही फुटेज आरटीआय खाली मागितले होते माहिती अधिकाराखाली, त्यांनी ते दिले तर नाहीतच, पण त्यांना इथं एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट आहे. आणि जो कोणी अडथळा ठरतो जेलमध्ये, एखादा व्यक्ती दुसरा जर आरोपी असेल, अडथळा जर ठरला तर त्याला उचलून लगेच हर्सुला टाकलं जातं. आमची अशी मागणी की ह्या लोकाला विविध जेलमध्ये ठेवलं पाहिजे, एकत्र राहिले का की आणखी काही करू शकतात. आणि बहुत शक्यतो तर बीड सोडून मग हर्सुल असेल किंवा नाशिक असेल किंवा येरवडा कारागृह असेल, की जिथं की यंत्रणा अशी सतर्क आहे की यंत्रणाच यांना साहेब सहकार्य करते. आणि प्रेस नोट दिली त्या दिवशी जेलरने की आपसात मध्ये इथं भांडणच झालं नाही म्हणले, काही वाल्मिक कराड आणि इतर जी महादेव गीते यांचं भांडणच झालं नाही म्हणजे दुसऱ्याच भांडण झालं. मग सीसीटीव्ही फुटेज बी देण्यास ते नकार देतात. त्यामुळे माझी आपणाला ग्रामस्थाच्या वतीनं नम्र विनंती साहेब, हे प्रकरण जास्तीत जास्त एवढं सेन्सिटिव्ह असताना सुद्धा जर यंत्रणा सहकार्य करत असेल तर सुरुवातीला तर केस पोलीस स्टेशनचे सर्व जे जे सहकार्य करणारे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे. ते वाशी पोलीस स्टेशनचे पी एस आय त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. एखादा व्यक्ती खून करून त्याला फरार करत असेल तर तो सह आरोपी व्हायलाच पाहिजे साहेब. त्यामुळे माझी नम्र विनंती साहेब, जितक्या खोलात जाऊन आणि याच्यामध्ये दुसरे कोणी काही खाल्ले कर्मचारी असतील पी एस आय किंवा त्याच्या खाली एखादा बीट अंमलदार असेल, हवालदार असतील, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय त्यांना सह आरोपी केलं पाहिजे साहेब. तेव्हा कुठंतरी त्यावेळेस कुठंतरी ह्या प्रशासनावर दबाव येईल. असं यांना सहकार्य करते दादा, आरोपीला सहकार्य करते यांना.
आज या ठिकाणी बदलून आलेले समजा आपले एस पी साहेब आहेत, इतर जे पी एस साहेब, हे सगळ्या गोष्टी चांगल्या घालेल, पण खालची यंत्रणा त्यांना काम करू देणार ना. खाली खालची जी यंत्रणा आहे ती बदलणं गरजेची, ती अजून कसल्या प्रकारची बदललेली नाही. त्याच्यामुळे काय होतंय, साहेबांना करून आदेश दिलाय पण
खालच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ अंमलदारपासून वगैरे आपण अं, बदलले नाही का इथल्या तालुक्यातले?
नाही नाही कोणीच बदललेलं नाही.
इथल्या या पोलीस स्टेशनच्या अंडर
एक जणाची फक्त बदली केली आणि एक जण फक्त निलंबित केला.
नाही नाही, जिल्हा जिल्हा अंतर्गत
थांबा, बोलू द्या आपण एक एकच.
एक मिनिट, एक एक जण बोला, एक एक.
तालुक्याच्या तालुक ह्या पोलीस स्टेशनच्या चा जो स्टाफ आहे, हवालदार असतील किंवा अन्य जे स्टाफ असतील, तर तेच आहेत का घटनेच्या वेळेला होते तेच आहेत का अजून पण? मग त्याची यादी द्या त्या त्या घटनेच्या वेळेची आणि मागच्या ह्या तीन चार महिन्यामधले कोण कोण अधिकारी आपले हवालदार असतील का आपले अंमलदार असतील की जे काही आपली खालची यंत्रणा जी आहे.
आणि
संपूर्ण पोलीस स्टेशन त्याच्यात काही अधिकारी आपण चेंज केलेले आहेत. आता नवीन अ, अधिकारी देण्यात आले.
हां हां, तर ज्यांच्या ज्यांच्यावरती आपल्याला शंका आहे किंवा कुटुंबियांना शंका आहे त्यांना बदलून टाका ना.
सर साहेब आम्ही
या संदर्भात आम्ही पाठीमागे सांगितले होते कोण कोण आहे ते.
इकडे जागा कशा ठेवायच्या आपण?
एक मिनिट एक मिनिट
बोलू द्या, बोलू द्या साहेबांना.
जिल्ह्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी पाठवून द्या की, त्याला काय अडचण आहे? तो काय एस पी लेवलचा विषय आहे, मला आम्हाला विचारायची गरज नाही.
साहेब एकदम महत्वाचं बोलतो मी, मला आठवण आली एका गोष्टीची. अं, ज्यावेळेस कुमावत साहेबाची टीम होती इथं, कुमावत साहेब हे सगळ्या राज्याला कळाले की कुमावत साहेबाचं काम काय होतं इथं.
हम्म. हम्म.
हा, सगळ्या राज्याला कळलं. साहेब असे काही अधिकारी आहेत, काम त्यांच्यामध्ये खूप आहे, परंतु त्यांना ह्या सिस्टममध्ये ह्या केस पोलिसने येऊ दिलं नाही.
हम्म.
हे देखील तुम्हाला मी वेगळं दादा जवळ किंवा यांच्या जवळ देतो,
दादा जे निलंबित केलेले आहेत का ते सुद्धा मग नंतर केजच्या पोलीस स्टेशन मध्ये त्यांचं काय काम आहे? ते कशामुळे वापस वापस तिथे येतात?
अक्षरशः
निलंबित केलेले आहेत किंवा ट्रान्सफर जरी केलेले आहेत त्यात आता तसं म्हणलं मग त्यांना ते वापस त्या पोलीस स्टेशन मध्ये क- म्हणजे काय काम आहे त्यांचं त्या पोलीस
निलंबित केले परत दिले आपण दुसऱ्या पोलीस स्टेशनला.
आता प्रशांत महाजन पी एस प्रशांत महाजनला हेडक्वार्टर दिलेलं होतं, ते इथल्या पोलीस स्टेशन मध्ये इथून काय करतात?
स्टेशन? मला?
हेडक्वार्टर त्यांना
धुलीवंदनाचा दादा साहेब, धुलीवंदनाचा एक फोटो या, तो असा त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काय झालं बघा, आम्ही
ते सांगितलं, बोललो, ते सांगितलं सांगितलं
काहीच करू शकत नाही.
काही करू शकत नाही. तुम्ही जर ते फोटो बघितला की महाजन साहेब, राजेश पाटील याच्यासोबत जे टीम आहे त्यांचं असं त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काही होत नाही, प्रशासन आमचं काही करू शकत नाही.
जे लोक रडारवरती आहेत बरं की नाही, त्यांची ही वागणूक चालणार नाही अजिबात. एस पी साहेबांशी मी बोलेनच, बरोबर की नाही? ज्यांच्या ज्यांच्यावरती शंका आहे, जे स्वतःची मक्तेदारी समजत असेल असं चालणार नाही. निलंबित निलंबन केल्यानंतर देखील आणि बदली केल्यानंतर देखील जर का इथे येत असतील, इथे वावरत असतील, त्यांचा काय संबंध आहे इथे?
नाही तर ते अ, त्यांना समज दिली.
असं नाही चालणार, पण समज देऊन फक्त चालणार नाही.
आमच्या भावाच्या सगळ्या शरीरावर एवढे डाग आहेत, काळे निळे पिवळे, आणि आणि इकडे होळी खेळते ते.
मी डायरेक्ट मी बडतर्फ करायला लावेन, मी अजिबात विचार करायला लावणार नाही.
यांना थोडं तरी वाटायला पाहिजे होतं साहेब की आपण होळी कशी खेळली पाहिजे. बरं, इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, तुम्ही सगळे राज्यातले लोक इथे यायलात आणि केजला हे धुळवड खेळते सगळे, आणि ते पण ह्यांना घेऊन, किती चुकीची गोष्ट आहे.
मध्ये
समज देण्यापेक्षा त्यांना समज समजायला स्वतः पाहिजे ना.
ते इथं म्हणजे
नाही, समज देणं ही काय मार्ग नाही, मी बघतो पुढचं.
समज देणं ही काय काम आहे का?
ते म्हणजे इथं येऊन असं दाखवायला लागलं की आम्हाला तिथं बदली करून आमचं काय होत नाही, आम्ही केजमध्येच येऊन हे सगळ्या गोष्टी करतो, ते ते आम्हाला दाखवायला आणि
साहेब, जे पी I महाजन जे आहे ते महाजन फक्त त्याची बदली केली आहे, त्याची बदली न करता त्याला बडतर्फ करा. आणि जे पाटील जे आहे पी एस I त्याला कायमस्वरूपी त्याचे त्याला सहा आरोपी करा. हे दोन सहा आरोपी करण्याच्या लायकीचे गुन्ह्याचे माणसं आहेत. ह्यांनी सहा तारखेला त्या दिवशी विष्णू चाट्याच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला
हे बघा सर, यांची बॉडी लँग्वेज बघा. हा माणूस आहे,
हे धुलिवंदन गेली
ते गेले तेव्हा ते कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे ह्यांच्या सोबत आहे साहेब.
कोण कोण येते?
तो पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा फरार आहे, दीड वर्षापासून तो फरार आरोपी आणि ह्यांच्या सोबत आहे.
हे पी आहे जो सुदर्शन गोरीला घेऊन फिरला आठ तारखेला, आणि हा आहे तो पी I, त्याला ग्रीन सिग्नल दिलं मुख्यमंत्री साहेबांनी, की तो तिथं गेला.
मग तिथं पी एस I ला दीड वर्षापासून फरार असलेला तीनशे सात मधला आरोपी जर तुमच्या सोबत येतोय, तुम्ही काय करता तिथे?
पण सगळं चुकीचं काम केलं.
त्यांना त्यावेळेस अटक करावं का वाटली नाही?
दादा ते फरार पण कसे म्हणजे रजिस्टरवर ते फरार आणि असं फिरायला म्हणजे ते याच एरियात पोलीस
त्याला जर त्यावेळेस अटक केली असते तर त्याला आज आरोपी तीनशे दोन मध्ये आणला असता. पोलीस सोबत त्याच्या क्लिप आहेत, त्याच्या आपण
ते सोबत आहेत.
सोबत फिरायला.
दिले.
आणि आता मला तर वाटतं की त्यांना सह आरोपी करावं, कारण की आता तुम्ही जसं म्हणलात त्यांना बाहेरच्या राज्यात
त्यांचं मनोबल वाढलं त्यांचं आरोपीचं. आप्पाचं जे म्हणणं आहे ना, ते मनोबल वाढलं त्यांचं.
एक एक जण बोला.
पाठवा, पण जे मानसिकता आपल्या डोक्यात आहे आणि जे आपले विचार आहेत ना ते पुढच्या राज्यात पण ते तेच करणार आहेत ना.
कसं आहे, आरोपींना आपण अटक केली, पण त्या आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जरी आपल्या बरोबर की नाही पी एस आहे, आपल्या प्रशासनाचे जरी असले तरी सुद्धा त्यांना सोडायचं नाही अजिबात. असे पोलीस अधिकारी आपल्याला आपल्या डिपार्टमेंट नको आहेत, काही गरज नाही, बरं की नाही? ह्याच्यात मी सगळी माहिती घेऊन जातो, शिंदे साहेबांना सगळी माहिती आज देणारच आहे मी.
जेवढी जिल्ह्यामध्ये टीम आहे तेवढी शासनाच्या मनाने आली नाही तर ह्या वाल्मिक कराडच्या धनंजय मुंडेच्या मनाने टीम वर्क केलेली.
मी मुख्यमंत्री साहेबांना देखील
ती कमीत कमी तीन वर्ष झाले टीम ह्यांची, पाच वर्ष झालं टीम वर्क केलेली आहे. ते पूर्ण जेलमधले काही अधिकारी असतील, पोलीस प्रशासनामधले काय असतील, महसूल मधले काय असतील, रजिस्ट्री करायला वाल्मिक कराडच्या गाडीमध्ये लॅपटॉप आणून घेतोय आणि रजिस्ट्री ऑफिसर रजिस्ट्री करून घेतोय. त्याशी त्याचा सीसीटीव्ही चेक केला तर रजिस्ट्री ऑफिस मधला त्याचा नाही, आणि त्याशी रजिस्ट्री त्यांनी गाडीमध्ये आणून लॅपटॉप आणून रजिस्ट्री केलेली आहे त्या केसची.
वाल्मिकी आलता एकोणतीसला, त्याचा पोलीस एलसीबीचा, हे सोबत आहे अगोदरची.
तर हे त्यांची मॅनेजमेंट आहे. आणि आज तो जेलमध्ये असताना त्याला फोनची सुविधा आहे, त्याला जेवणाची सुविधा आहे, ते ऑफिसमध्ये असतोय,
हम्म.
त्याला जेलमध्ये सुविधा नाही.
आप्पा एक मिनिट हा.
तो
नाही नाही एक मी आश्वा एक मी शब्द देतो सगळ्यांना, आता तर अशा पद्धतीच्या व्ही I P treatment कोणाला दिला जाणारच नाही.
आपा आहे. हा हा.
आता मी महसूल राज्यमंत्री देखील आहे, महसूल विभागामध्ये पण कुठल्या अधिकाऱ्याने त्यांना कुठलं काही सहकार्य केलं असेल मी ती देखील माहिती काढेन, बरोबर की नाही?
सगळ्यात
एकोणतीस तारखेला हा त्या रजिस्ट्री ऑफिसच्या खुर्चीवर आहे आरोपी ह्याच्यातला, आणि
Yes yes.
रजिस्ट्रारच्या खुर्चीवर हे माणूस बसतो.
आणि रजिस्ट्री करणारा माणूस त्याच्या सह्या घेतोय, तो समोर बसलेला आणि तो त्याचे सीसीटीव्ही एकोणतीस तारखेचे मागवले तर हे तुम्हाला ऑन the record भेटेल.
आणि यांचं प्रत्येक याच्यात असंच आहे, कारण की इथून मागचे जे गुन्हे झाले त्यांनी आधी फोन लावून विचारायचं की आम्ही हा गुन्हा घेऊ का नाही. त्यांनी जो वरून आदेश दिला घ्या तर यांनी नंतर खाली कारवाई करायची, नाहीतर.
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक करा की इथलचे आरोपी बाहेर हलवा आणि एका जेलमध्ये टाकू नका.
साहेब हे सगळे मोका अंतर्गतले आरोपित आहे. ह्याला एक तर नागपूर जेल नाही अमरावती.